प्रश्न आहे इथे, अ, मुलींच्या लैंगिक शोषणाचा प्रश्न इथे आल- आलेला आहे याच्यामध्ये. तर मला प्रश्न हा विचारायचा आहे की याची याची तक्रार दाखल होईल, याची चौकशी होईल, तपास होईल, पण या मुलींच्या लैंगिक शोष- शोषणासाठी किंवा महिलांवर होणाऱ्या अत्याचारासाठी जे आपण शक्ती फौजदारी कायदा हा जो आपला येऊ घातलेला होता, मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे तो अ, सहीसाठी गेलेला आहे. तर माझी अशी विनंती असेल गृहमंत्र्यांना की ताबडतोब हा जर अंमलात आणला तर केवळ तपास होऊन फायदा नाही त्याचा आणि अ, तक्रार दाखल होऊन फायदा नाही, त्याच्यावर ऍक्ट होणं आणि त्यांना दोषी आढळले तर सजा होणं गरजेचं आहे. तर तो कधीपर्यंत शक्ती फौजदारी कायदा येईल?
अध्यक्ष महोदय, आपण त्याचा पाठपुरावा करतो आहे, पण केंद्र सरकारशी किंवा तिथल्या सात आठ विभागांमध्ये तो त्याच्यावर कारवाई चाललेली आहे. तिथे चर्चा केली असताना साधारणपणे त्याला वेळ याकरता लागतोय की आपण अनेक केंद्रीय कायद्यांचा अधिक्षेप केलेला आहे आणि त्याला ओव्हरराईड करणारा कायदा आपण तयार केला आहे. त्यामुळे त्याचा परिणाम, कारण शेवटी एक क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे, त्या जस्टिस सिस्टीमवर त्याचा काय परिणाम होतो या संदर्भातली पडताळणी त्या ठिकाणी चाललेली आहे. आपल्या आधी ज्या सरकारने कायदा केला त्यांचाही कायदा अजून मंजूर झालेला नाही, त्यालाही त्याची मान्यता मिळालेली नाही. त्यामुळे दोन्ही कायद्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी एकत्रच तशा प्रकारची कारवाई चाललेली आहे.